राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अधिकृतरित्या उमेदवारी दिलेली आहे. माझा प्रभाग क्रमांक 15 ड ओपन पुरुष सर्वसाधारण जागा आहे. मी माझ्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि आपल्या विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील, शहराध्यक्ष आदरणीय सुनील अण्णा टिंगरे, तसेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय सुरेश अण्णा घुले माझे चुलते, त्याचबरोबर माझा परिवार, माझा सगळा मित्रपरिवार, गेली 5 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काम करत होतो. माझा भाऊ वारल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी एक उच्च शिक्षित कॅन्डिडेट आहे. तसा राजकीय नव्हतो, राजकीय वारसा जरी माझ्या घरात होता परंतु मी राजकीय नव्हतो. भाऊ वारल्यानंतर आमच्या घरावरती आघात झाल्यानंतर 2020पासून समाजकारणाची जी जबाबदारी होती माझी शारदा सोशल फाउंडेशनच्या वतीने मी करतच होतो, परंतु तीच जबाबदारी समाजकारणाबरोबर थोडासा राजकारणाचा देखील जोड हवा, म्हणजे कामं थोडी फास्ट होतात, सुरळीत होतात आणि लोकांपर्यंत जास्त पोहोचता येतो. या अनुषंगाने माझ्या चुलत्यांनी आदरणीय सुरेशांना घुलेंनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं प्राथमिक सदस्यत्व दिलं आणि त्यानंतर माझा हा राजकीय प्रवास चालू झाला. राजकीय प्रवास चालू असताना आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली, कार्यसम्राट आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या मांजरी परिसरात, केशवनगर परिसरात, काही प्रमाणात शेवाळवाडी आणि आता 17.5 परिसरात बऱ्यापैकी विकास कामांचा निधी आम्ही पक्षाच्या वतीने आणला. त्याचबरोबर आता नव्याने झालेल्या प्रभागामध्ये इलेक्शनचा बिगुल वाजायच्या अगोदरच 1.5-2 वर्षापूर्वीच आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला शासन नियुक्त कमिटीवरती घेतलं, 34 गाव समितीचं मला सदस्य केलं आणि त्या समितीच्या मार्फत मी जवळजवळ 22 कोटीची कामं केली. हे काम करत असताना लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली. पक्षाच्या वतीने आणि वैयक्तिक काम करत असताना खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा मला या आजच्या उमेदवारीमध्ये लाभ झाला, त्याबद्दल मी पक्षाचे आभार मानतो. विजयाची खात्री मला 100% आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, सर्वेमध्ये देखील, म्हणजे सर्वे एक्झॅक्टली काय माहीत नाही, परंतु माझ्या पक्षश्रेष्ठीने इतर पक्षातल्या माझ्या मित्रबांधवांनी देखील सांगितलं होतं की सर्वेमध्ये आपण चांगल्या पद्धतीने पुढे आहात, अग्रेसर आहात आणि लोकांचा प्रतिसाद पाहता देखील तोच अनुभव आला.
आणि कुठेतरी असं वाटतं 100% विजयाची खात्री मलाच नव्हे तर माझ्या अख्ख्या पॅनेलला आहे. माझ्या अख्ख्या पॅनेलमधले माझे सगळे प्रतिनिधी चांगले, उमद्या क्वालिटीचे आहेत, चांगले आहेत, काम करणारे आहेत आणि जनसामान्यपर्यंत, गोरगरिबांपर्यंत पोहोचणारे आहेत, विकास कामं करणारे आहेत. पुढची दिशा जर तुम्ही आम्हाला सांगितली तर प्रभाग क्रमांक 15साठी सगळ्यात मोठी समस्या आत्ता असेल तर ती आहे पिण्याच्या पाण्याची आणि ट्रॅफिकची. ट्रॅफिकची समस्याबरोबरच लगतची जी समस्या आहे ती आहे रस्त्याची. तुम्हाला वाटतं रस्त्याचं रुंदीकरण, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं तर ट्रॅफिकची समस्या सुटेल आणि महानगरपालिकेच्या वतीने 24/7 वॉटर सर्विंग या प्रोजेक्टला आपण न्याय देण्यासाठी माझा पक्ष, माझे सगळे निवडून येणारे उमेदवार हे काम करतील.